सगळे.
तू लावलं का ते माईक? वा.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. उद्या गणपती बाप्पा जात आहेत आणि यावर्षीचा गणेशोत्सव आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंददायी आणि भावनात्मक असा गोष्टी घेऊन आलेला होता. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या 2-3 महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या जागा खरेदीच्या संदर्भामध्ये आम्ही 3 संचालक, आदरणीय संतोषदादा चव्हाण असतील, मी स्वतः असेल, भास्कर शेठ गाडगे असतील, ज्या पद्धतीनं बाजार समितीच्या 30 कोटी रुपयाचा चुराडा विद्यमान सभापती आणि काही संचालकांनी केला आहे त्याविरुद्ध आम्ही जोरदारपणाने आवाज उठवला आहे. आणि आपल्या सगळ्यांना हेच सांगण्यासाठी की मागच्या 4-5 दिवसामध्ये गणेशोत्सवामुळे आम्हाला अनेक शेतकऱ्यांचे आणि सामान्य नागरिकांचे फोन आले की बाजार समितीचं प्रकरण काही थंड झाले वगैरे, तर तसा काही प्रकार नाही. आपल्या माहितीसाठी की आम्ही आपल्याला सांगत होतो, कायदेशीर गोष्टी आणि रस्त्यावरची लढाई या दोन वेगवेगळ्या गोष्टी आम्ही सायमल्टेनियसली लढत होतो. आणि कालच म्हणजे 4 नोव्हेंबरला जे बाजार समितीच्या पणन संचालकांच्या निर्णयाच्या विरुद्ध दाद मागायची ती आम्ही माननीय पणन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे ती दाद मागितलेली आहे. आणि कालच ते प्रकरण माननीय मंत्रालयामध्ये पणन मंत्री यांच्याकडे दाखल झालेलं आहे. त्या संदर्भानं देखील आपल्याला माहिती देण्यासाठी खरं तर आजची ही पत्रकार परिषद किंवा आजची ही बाईट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बाजार समितीच्या बाबतीमध्ये आम्ही कायम बाजार समितीच्या सगळ्या गोष्टींवरती, बारीक सारीक गोष्टींवरती लक्ष ठेवून आहोत. खरं तर पत्रकारांच्या माध्यमातून किंवा सामान्य नागरिकांच्या माध्यमातून देखील अनेक गोष्टी आम्हाला आमच्या पुढे येत असतात आणि त्या गोष्टींची उकल किंवा उलगडा करण्यासाठी आम्ही बाजार समितीचे संचालक म्हणून तुम्ही निवडून दिलेल्या मताचा आदर करत असताना नेहमी कार्यतत्पर असणार आहोत, अशा प्रकारचं आपल्याला अभिवचन देतोय. आपल्या माहितीसाठी की जी दाद मागायची आहे, म्हणजे कायदेशीर लढाई आपण लढायची आहे, रस्त्यावरची लढाई मोर्चाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष आपण भेटून ती लढतच असतो, परंतु कायदेशीररित्या जी लढाई लढायची या सगळ्या गोष्टींना जे आव्हान द्यायचे ते आम्ही सन्माननीय पणन मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे ती दाद मागितलेली आहे. काल ते प्रकरण त्यांच्या कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. ही माहिती देण्यासाठी खरं तर आपल्याला आजची ही पत्रकार परिषद आहे.
रामकृष्ण हरी. गणपती उत्सवानिमित्त विविध मंडळांना भेटी देत असताना अनेक ठिकाणी उत्स्फूर्त असं शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया येतात. काय येतात?
तुम्ही जे करताय ते अगदी योग्य करताय आणि तुमच्याबरोबर आम्ही सगळे आहोत. भले आम्हाला प्रत्यक्ष त्याच्यात सहभाग घेता येत नसला किंवा आम्हाला त्याच्यात प्रत्यक्ष काय माहिती नसली, परंतु तुम्ही जे करताय त्या सगळ्या गोष्टींना आमचा पाठिंबा आहे. आणि आत्तापर्यंत बाजार समितीत जे घडलं नव्हतं ते तुम्ही घडवू पाहताय. घडवू पाहताय म्हणण्यापेक्षा जो शेतकऱ्यांच्या पैशांचा अपव्यय होत होता हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नव्हता. मावशी, त्यांचं म्हणणं आहे बाजार समितीत फक्त आमचा उपयोग व्हायचा मतदानापुरता, मतदान झालं आमचा विषय संपला. परंतु आता एक एक गोष्ट आमच्या समोर येते आणि जी गोष्ट तुम्ही उघडकीस आणली ती अत्यंत चुकीची आहे आणि त्या गोष्टीविषयी तीव्र संताप सगळ्या शेतकऱ्यांनी आमच्याकडे व्यक्त केला आहे आणि भरघोस असा पाठिंबा त्यांनी आम्हाला दिला आहे. परंतु काही काही आमचे विरोधक असतील म्हणा किंवा काही सत्ताधारी गटातले सदस्य असतील, त्यांनी जाणीवपूर्वक अशा बातम्या पेरल्या का झालं झालं सगळं आता मिटलं, त्यांना जे पाहिजे होतं ते भेटलं, त्याच्यामुळे ते थंड झाले. परत एकदा सांगतो, शपथपूर्वक सांगतो, आमच्या आईवडिलांच्या पुण्याईने खूप काही कुलस्वामीच्या कृपेने आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे अशा मार्गाने पैसा कमवणं हा आमचं उद्दिष्ट नाही आणि नसणार आहे. त्याच्यामुळे मॅनेज होणं हा प्रकार नाही. मॅनेज झालंच तर एकच होईल, तर ही खरेदी रद्द करावी आणि बाजार समितीकडे असलेला जो पैसा अपार झाला बाजार समितीच्या पैशाचा तो बाजार समितीकडे परत द्यावा आणि त्याच्यातून शेतकरी हितासाठी चांगले असे प्रोजेक्ट उभारावे. ह्याच गोष्टीवर आपली मॅनेज होऊ शकते, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर मॅनेजमेंट होणार नाही. आपल्या माहितीसाठी 4/9 म्हणजे कालच्या तारखेला आपण पणन मंत्र्यांकडे आपला अपील दाखल केलंय. अपील दाखल केलंय, त्याच्या आता नोटिसा निघतील, सगळ्या संचालकांना निघतील, आम्हालाही निघतील, त्यांनाही निघतील, सचिवांना निघतील, DDRला निघेल, पणन संचालकाला निघेल, ARला निघेल. काल मी AR ऑफिसमध्ये गेलो होतो की तुम्ही जे पत्रकारांसमोर आज सांगितलं की मी जो अहवाल दिलाय तो योग्य आहे आणि तो मी तुम्हाला पटवून देतो कसा योग्य आहे. पत्रकारांसमोर त्यांनी येस म्हटलं होतं आपल्याला की आम्ही तुमच्याबरोबर नारायणगावच्या त्या 13 एकर जमिनीवर होतो, कुठे 80 फूट खोल खड्डे आहेत, कुठे झरे आहेत, कुठे नाले आहेत, किती उंच सकल जागा आहे, आम्ही तुम्हाला दाखवून देतो. आणि पत्रकारांसमोर त्यांनी कबूलही केलं होतं की येतो, परंतु काल त्यांनी युटर्न घेतलाय. आता हे युटर्न बऱ्याच लोकांनी घेतलेत, पण कालचा युटर्न त्यांना म्हटलं तुम्ही हे जे तोंडी बोलताय ते मला लेखी पाहिजे आणि रितसर त्यांनी काल लेखी मला पत्र दिलंय, मी दिलेला अहवाल योग्य आहे आणि तुम्ही माझ्या अहवालाची माझ्या उच्चस्तरीय अधिकाऱ्याकडून, न्यायालयाकडून न्यायालयीन चौकशी किंवा चौकशी करू शकता. त्या हिशोबाने आम्ही पणन संचालकांकडे, DDRकडे, पणन मंत्र्यांकडे, तिघांकडे दाद मागितलेले. लवकरच निष्पक्ष असा दुसरा चौकशी अधिकारी, दुसरा AR ह्या गोष्टीची येऊन चौकशी करेल आणि त्यांनी दिलेला अहवाल किती खोटा आहे हे तुमच्या सर्वांच्या समोर येईल. अजून एक गोष्ट याच्यामध्ये सांगायची होती. मला वाटतंय संदीपजींनी गेल्या वेळेस एक प्रश्न विचारला होता आम्हाला, त्याचं उत्तर आमच्याकडे नव्हतं, कारण आमच्याकडे मिनिट्स काहीच नव्हत्या. ज्या बाजार समितीच्या सभा होतात त्याच्या मिनिट्स काहीच नव्हता. त्यांचा प्रश्न अगदी योग्य योग्य होता. जे गटराचं बांधकाम चाललंय अंदाजे 1 कोटी 29 लाखाचं, याच्याबाबत तुम्ही आवाज का नाही उठवला? तर माझं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सर्वांना सांगणं आहे की हे जे बांधकाम प्रोजेक्ट किंवा बांधकाम काही समिती आहे, बांधकाम उपसमिती, पहिली गोष्ट तर आम्ही 5 जण निवडून विरोधात आलोय. थोडक्यात आत्ताही आपण विरोधातच म्हणूया, फक्त हे बोलण्यापुरतं की आपण सगळे एक आहोत, निवडणुकीनंतर सगळे एक आहे, हे सगळं झूट आहे. विरोधक हा विरोधकच ठेवला त्यांनी, आम्हाला विरोधात ठेवला. त्याच्यामुळे बांधकाम समिती सारख्या महत्वाच्या समितीमध्ये आमच्यापैकी कुणालाही घेतलं नाही. त्याचं महत्व आज मला कळालं. त्यावेळेस मी माऊली शेठचं नाव बांधकाम समितीमध्ये टाका असा आग्रह धरला होता, परंतु त्यांनी ते म्हटले झाले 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 सगळं झाले. म्हटलं जाऊ द्या, काय समितीचं एवढं. पण आज कागदपत्र हातात आल्यानंतर कळतंय की बांधकाम समिती किती महत्वाची आहे. एका मीटिंगमध्ये बांधकाम समितीच्या अंदाजे 4 ते 5 कोटीचे टेंडर निघतात, अंदाजे 4-5 कोटीचे. आणि प्रत्येक टेंडरला माननीय सभापतींची शिफारस असल्याशिवाय टेंडर भरली जात नाही किंवा तो टेंडर लायबलच होत नाही, पात्रच होत नाही तो माणूस टेंडर भरण्याला. त्याच्यामुळे ह्या बांधकाम समितीमध्ये 5/8/2024ला बांधकाम समितीची आम्ही लेखी पत्र देऊन सगळ्या मिनिट्स मागवल्या आणि त्या मिनिट्स आता हळूहळू आम्ही रोज 2-4 2-4 मिनिट्स वाचतोय. तर याच्यामध्ये असं लक्षात आलं की ठराविक ठराविक कंत्राटदारच टेंडर भरतात. जे काही 3-4 कंत्राटदार आहेत बाजार समिती तेच भरले जातात, बाकी कोणाला NOC मिळत नाही, त्याच्यामुळे ते भरले जात नाही. त्याच्यामुळे पेपर जाहिरात सुद्धा अशी दिली जाते. बघा, दैनिक केसरी, मी त्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्याच लक्षात नाही आलं की जुन्नर बाजार समितीच्या आवारामध्ये 26 लाखाचं कोणतं असं शौचालय बांधलंय. 26 लाखाचं शौचालय याचा अर्थ मला तर वाटतं ताज हॉटेलमधलं कोणतरी शौचालय असेल असं माझा समज झाला.
फक्त युरिनल येते.
युरिनल होतं ते. म्हणलं हे शौचालय मुतारी 26 लाख, सामान्य शेतकऱ्याचा बंगला होतोय 26 लाखात आणि आपण फक्त मुतारी बांधतोय. मुतारी किती? 8 ते 9 लोकांची मुतारी. म्हटलं सचिवांना जाऊन विचारलं, सचिव साहेब हे 26 लाखाचं असं ताज किंवा ओबेरॉयमधलं पॉश शौचालय कोणतं आहे जरा मला सांगितलं तर बरं होईल.
कोणतं आहे?
ते पहिले गडबडले म्हणले नाही नाही, मला त्यांनी खिडकीतून दाखवलं ते शौचालय. म्हटलं ते शौचालय 26 लाखाचं. त्याला म्हटलं जाऊन बघितलंच पाहिजे आपल्याला, काय नक्की आहे शौचालय, काय कुठे चांदीच्या विटा लावल्यात का सोन्याचा मुलामा दिलाय, काय नक्की केलं मला बघितलं पाहिजे. म्हणून जवळ जाऊन बघितलं तर काही नाही, आपले जे गोठ्याला पत्रे वापरतो ना ते पत्रे वरून होते, वरून ते पत्रे होते. म्हटलं 26 लाखाचं शौचालय जरा आतमध्ये जाऊन बघूया. आतमध्ये जाऊन बघितलं तर आपल्या नेहमीच्या शौचालयासारखंच शौचालय नाही, सॉरी मुतारी मुतारी.
26 लाखाची मुतारी, त्याच्यामध्ये फारस असं आहे, टेंडर भरले जातात, बांधकाम समितीच्या उपसमितीमध्ये हे टेंडर उघडले जातात. टेंडर उघडल्यानंतर त्याची 12/1ची परमिशन घेतली जाते. बघा, 5/8ला उपसमिती झाली, बांधकाम उपसमिती, त्याच्यामध्ये जे काही टेंडर आले ते उघडण्यात आले. 5 तारखेच्या मिटिंगची 12/1च्या परमिशनला गेले असेल 6 तारखेला, 7 तारखेला, 8 तारखेला, कारण काही गोष्टी कार्यक्षमरित्या होतात, फास्ट होतात, तरी आपण धरूया 6 किंवा 7 तारखेला गेले. 7 तारखेला गेल्यानंतर 30/8/2024ला दुसरी उपसमिती झाली. त्या उपसमिती होतपर्यंत 12/1ची परमिशन आलेली होती. 5/8च्या उपसमितीमध्ये असं म्हटलं होतं की काही टेंडर 5.5% दराने जास्त आहेत, काही 7% दराने जास्त आहेत. आणि 12/1ची जी परमिशन पणन संचालकाची आली त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की वाटाघाटी करून विषय कमी जास्त करावा. तर हे जे जास्त भरले होते टेंडर तेच कमी केले, म्हणजे वाटाघाटी यशस्वी केल्या. 26 लाखाचे टेंडर 25 लाखाला गेले, 1 लाख रुपये वाचवले. तर माझा सचिवांना साधा प्रश्न होता, सचिव साहेब जर 25 लाखाच्या टेंडरमध्ये तुम्ही वाटाघाटी करून 1 लाख वाचवले तर हीच 12/1ची परमिशन जी पणन संचालकांनी दिली जमीन खरेदीला, त्याच्यामध्ये तुम्ही वाटाघाटी करायला अशी अयशस्वी का ठरला? 30 कोटीच्या जमिनीमध्ये तुम्ही 4-5 कोटी का नाही वाचवू शकला? तिथे तुम्ही अपयशी का ठरला? तर त्यांच्याकडे त्याचं उत्तर नव्हतं. माझं शेतकरी बांधवांना एकच म्हणणं आहे, आम्ही कोणत्याही परिस्थितीत मॅनेज होणार नाही, मॅनेज झालेलं नाही आणि कोणी आम्हाला मॅनेज करायची ताकदही ठेवणार नाही किंवा प्रयत्नही करणार नाही. कारण जेवढ्या खडूसपणे आम्ही मिटिंगमध्ये वागतोय किंवा ज्या गोष्टीचा विरोध करतोय त्या गोष्टीपासून मागे फिरणं किंवा त्या गोष्टी मॅनेज होणं हे शक्य नाही. आमचा उद्देश एकच आहे, शेतकऱ्यांचा गेलेला एक एक रुपया परत मिळवायचा. आणि तुमच्या माध्यमातून परत एक सांगतो, आता जे हे बांधकाम समितीतून जी पैशाची उधळपट्टी झालेली आहे, माननीय संदीपजींनी गेल्या वेळेला जो प्रश्न उपस्थित केला तो माझ्या मनात थोडंसं टोचलं, ते नक्की आपलं काय चुकतंय, आपलं का लक्ष नाही या गोष्टीकडे. तर आम्ही ती सगळ्या उपसमिती असतील, सगळ्या मिनिट्स असतील, त्या लेखी पत्राद्वारे मागवल्या आणि त्याचा अभ्यास सुरू आहे. ह्या एका उपसमितीमध्ये आम्हाला हा थोडासा घोटाळा आढळला. आणि तुम्ही जे गटराचं नाल्याचं बंदिस्त काम नाही त्याची आम्ही माहिती घेतोय आणि योग्य माहिती घेऊन आम्ही तुमच्या पुढे या सगळ्या गोष्टीचा बाजार समितीच्या पहिल्या आणि शेवटचा सगळे गैरप्रकार बाहेर काढणार, सगळे गैरप्रकाराला वाचा फोडणार. आणि जर ते दोषी असतील, माझ्या मते ह्या 26 लाखाच्या 100मध्ये 100% ते दोषी आहेत. माझ्या ग्रामपंचायतला एक मुतारी युनिट आलं होतं, 3.5 लाख रुपये झेडपी देते आणि 2.5 लाख रुपये ग्रामपंचायत टाकायचे. 6 लाखात 4 युरिनल उभे होतात आणि वर त्याला पत्रा नाही, स्लॅब असतो, स्लॅब असतो. जर ते ग्रामपंचायत युनिट 6 लाखात होतात तर हे 9-10 युरिनल माझ्या हिशोबाने किती भारी बांधले आपण तर 10 लाखामध्ये यायला पाहिजे. मग हे एवढे पैसे का लागतात? 25 लाख कुठे आणि 5 आणि 10 लाख कुठे? म्हणजे आपल्याला संडास सुद्धा पुरत नाही.
आपण काय म्हणजे कुठे जुन्नर तालुका कुठे घेऊन चाललोय आपण? संडासमध्ये पैसे खाणं किंवा संडासमध्ये अपहार करणं एक म्हणजे फार म्हणजे लाच सोडल्याचे लक्षण आहे. तर इथून पुढे एक एक गोष्ट आपण ह्या जसा अभ्यास आमच्या दृष्टीपथात येईल, जसा आम्हाला दिसेल त्या पद्धतीने आम्ही आपल्यासमोर मांडू. नक्कीच हा सगळा भ्रष्टाचार मुक्त बाजार समिती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढीच तुमच्या सर्वांना ग्वाही देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, या मागील 15 दिवसाच्या काळामध्ये अनेक लोकांनी अनेक प्रश्न आमच्या पुढे आणले. त्याच्यात काही कर्मचारी असतील, हमाल मापाडी असतील, ज्यांना कारण नसताना काढून टाकलेले, असे गरीब हमाल मापाडी आणि आवश्यकता नसताना हमाल मापाडी भरलेले, अशा अनेक गोष्टी आहेत. कुठं बाजार समितीत काही लायसन्सच्या जागेच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत. माझे हात जोडून सगळ्या नागरिकांना तालुक्यातल्या विनंती आहे, आपल्या निदर्शनास असे काही गैरप्रकार आले असले कृपा करून आम्हाला आमच्या कानावर घाला. तुमचं नाव गुप्त ठेवायचं असेल तर ते पण होईल. म्हणजे या गोष्टी आम्ही नक्कीच पाळू, पण या माध्यमातून आपल्याला आपली बाजार समितीचा कारभार सुधारण्यासाठी मदत होईल. आपल्या सगळ्यांची मदत, सगळ्यांचं सहकार्य या निमित्तानं आम्हाला अपेक्षित आहे. अनेक गोष्टी अशा आहेत ज्या आमच्यापासून लपून राहिलेल्या आहेत किंवा आम्हाला माहीत नाही, पण त्या तुम्हाला माहीत असतील तर कृपा करून त्या गोष्टी येऊ द्या. ते बँकेच्या संदर्भात असू द्या, बाजार समितीच्या संदर्भात असू द्या, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात किंवा इतर कॉलेजच्या संदर्भातल्या असू द्या, कृपा करून आमच्याजवळ त्या सांगाव्यात.
कॉलेज.
म्हणजे कोणाला आम्हाला सांगायला भीती वाटत असेल किंवा गुप्तता पाळायची तर पत्रकार मंडळी आहेत, त्यांच्या माध्यमातून या जनतेपुढे कृपा करून येऊ द्या. हा भ्रष्टाचाराचा भस्मासूर आपल्याला जाळून टाकायचा आहे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि मदत अपेक्षित आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय हिंद.